इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
कुमठा नाका येथे मध्यरात्री रिक्षा अडवून त्यातील केबल ऑपरेटरला कोयत्याचा धाक दाखवून खिशातील एक लाख वीस हजार रुपयांची रोकड लुटून नेणाऱ्या पाच जणांना सदर बाजार पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून लुटून नेलेली रोकड हस्तगत केली आहे. मुन्ना मुर्तुज सय्यद, सागर विजय शिंदे, विशाल रमेश बनपट्टे, संतोष महेश हुंडेकरी, जयेंद्र युवराज जाधव अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. शुक्रवारी पहाटे पावणे तीनच्या सुमारास नाईस बेकरी समोर कुमठा नाका येथे फिर्यादी केबल ऑपरेटर आनंद नरसप्पा कत्तुल, वय वर्ष त्रेपन्न, राहणार नक्कानगर, लक्ष्मीनारायण थिएटर पाठीमागे, हे रिक्षा क्रमांक एम एस तेरा सिटी सव्वीस पंच्याण्णव मधून जात असताना अनोळखी पाच ते सहा इसमांनी रिक्षा अडवून रिक्षाचालक इस्माईल नबीलाल नदाफ व महेश पांडुरंग आवार यांना मारहाण केली व त्यापैकी एका इस्माने फिर्यादीच्या गळ्यास कोयता लावून तू हल्लास तर तुला खल्लास करीन अशी धमकी देऊन फिर्यादीच्या खिशातील रोख रक्कम रुपये एक लाख वीस हजार रुपये जबरदस्तीने काढून घेतले. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर बाजार पोलिसांनी अनोळखी आरोपींचा शोध घेतला असता पोलीस अंमलदार सागर गुंड व हनुमंत पुजारी यांना माहिती मिळाली की या घटनेतील आरोपी सध्या शासकीय मैदान कुमठा नाका येथे आहेत. या माहितीवरून पथक शासकीय मैदानावर गेले. तेथे पाच इसम बसलेले होते. ते पथकास पाहून पळून जात होते. त्या सर्वांना पाठलाग करून त्यांना मैदानात पकडले. त्यांच्याकडून रोख रकमेपैकी पासष्ट हजार रुपये व गुन्ह्यात वापरलेला कोयता तपासात जप्त केला. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त यशवंत गवारे, पोलीस निरीक्षक अजित लकडे, भालचंद्र ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार नितीन शिंदे, सहाय्यक फौजदार औदुंबर आटोळे, पोलीस अंमलदार शहाजान मुलानी, राजेश चव्हाण, संतोष पापडे, सागर सरतापे, अयाज बागलकोटे, सागर गुंड, सोमनाथ सुरवसे आदींनी पार पाडली.
नमस्कार. सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक तेरा मार्च रोजी पहाटे पावणे तीन वाजता फिर्यादी हे एका रिक्षामधून जात असताना सोबत साक्षीदार होते. त्यांना अनोळखी सहा आरोपींनी अ, अडवून कुमठा नाका या ठिकाणी कोयत्याचं धाक दाखवून आणि मारहाण करून त्यांच्याकडून एक लाख वीस हजार रुपयेची रक्कम अ, जबरदस्तीने लुटून नेली बद्दल दरोड्याचा गुन्हा आमच्या पोस्टेला दाखल झाला होता. त्यानंतर सदरची माहिती सोलापूर शहराचे आयुक्त माननीय एम राजकुमार सर, आमच्या परिमंडळाचे डी सी पी माननीय Vijay Kabade sir, A C P माननीय गवारी साहेब यांना आम्ही सदर माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनानुसार आमच्या पोस्टेच्या डी बी पथकाचे P S I Shri Nitin Shinde आणि अ, त्यांचे सर्व सहकारी यांनी तात्काळ कसोशीने प्रयत्न करून आणि शोध घेऊन यातील पाहिजे आरोपितांपैकी पाच आरोपींना सखोल तपास करून अटक केली आणि गुन्ह्यातील काही रक्कम हस्तगीत केली आहे.
सर, किती रक्कम आहे आणि
तर आरोपी रेकॉर्ड होता?
अद्यापर्यंत सुमारे पासष्ट हजाराची रक्कम हस्तगत झालेली आहे. काही आरोपींचा शोध चालू आहे. लवकरच आम्ही त्यांना अटक करून राहिलेले सुद्धा रक्कम हस्तगत करणार आहोत. आणि सदरबाबत आम्हाला या गुन्ह्यामध्ये आयुक्त माननीय राजकुमार सर, आमच्या झोनचे डी सी पी माननीय कबाडे सर आणि ए सी पी माननीय गवारी साहेब यांनी प्रत्यक्ष घटनास्थळावर भेट देऊन आणि आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करून आमच्या डी बी पथकाने अथक परिश्रम करून तात्काळ काही तासामध्येच आरोपींना अटक करून मालमत्ता हस्तगत केली आहे.
सर हे
आणखीनही आरोपी निष्पन्न होत आहेत आणि त्याच्यामध्ये यातील काही आरोपी हे रेकॉर्डवर असल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे.
सर, अजून किती आरोपी आहेत?
अजून दोन आरोपी आहेत.
सर हे सराईत गुन्हेगार आहेत का आणि यातली रक्कम यांनी कशासाठी वापरली, काय माहिती आली का?
ना तात्काळ आम्ही हस्तगत केलेली आहे त्यांना. आम्ही म्हणजे फक्त काही थोडेसे आरोपींचा शोध चालू आहे, बाकी जवळपास आरोपी सर्व अटक झालेले आहेत आणि कसोशीने तपास करून आम्ही हे यश मिळवलं आहे.
सर, खरं तर पुण्या प्रमाणात सोला कशासाठी वापरला कोयता?
याची
कोयता गँग वगैरे असं काही नाही आहे. यांनी या घटनेमध्ये कोयत्यासारखं हत्यार वापरलेलं आहे, पण ते हत्यारसुद्धा हस्तगत केलेलं आहे आणि आरोपितांवर आम्ही कडक प्रतिबंधक कारवाई करून जास्तीत जास्त वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यावर प्रभारी प्रभावी प्रतिबंधक कारवाईची तजवीज ठेवलेली आहे.
पैसे कशासाठी चोरले होते?
तर त्यांना किती दिवस पीसी मिळालाय? पीसी किती दिवस मिळालाय?
दोन दिवस.
त्यांची दोन दिवस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि अधिक तपास करण्यात येत आहे.
पैसे.
काय दरोडा.